या ठिकाणी जे आपले शूटिंग करतात कार्यक्रम पूर्ण, त्यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे. उशीर झालेला आहे मला समजत आहे, पण हा कार्यक्रम पण महत्वाचा आहे, थोडी फूक मारू शकतो आपण. हा या
सर्वांना जय भीम. मी कराडला होतो. मला आव्हाड साहेबांनी फोन केला की रवी जावळेच्या आईचं आज पुण्यमोदन आहे आणि तुम्ही आलाच पाहिजे, म्हणून मी कराडहून सकाळी आलो. तर मी डायरेक्ट 4 ओळी लिहिल्यात बोलतो. माझं माझं कबाड ओझ, माझं माझं कबाड ओझ, तिथे लोभी सारे धनाला. माझं माझं कबाड ओझ, तिथे लोभी सारे धनाला. अरे कोण आहे कुणाचे विचारा मनाला, कोण आहे कुणाचे विचारा मनाला. होते जिवंत तर कोणी आले नाही भेटायला, होते जिवंत कोणी आले नाही भेटायला, मेल्यानंतर सारे आले होते मैताला. कोण आहे कुणाचे विचारा मनाला. मैताला आल्यानंतर पण गप्प नव्हते, रडू नका म्हणती उचला बॉडी न्यायाला. अरे रडू नका म्हणती उचला बॉडी न्यायाला, घाय किती झाली हो लाई लागली द्यायला. अरे कोण आहे कुणाचे विचारा मनाला. अग्नी देऊन घरी आले लागले हात धुवायला, अग्नी देऊन घरी आले लागले हात धुवायला, कडू काढण्या ते बसले सारे जेवायला. तिकडे अग्नी सुद्धा थंड नाही झाली, तिथे जेवायला बसले. कोण आहे कुणाचे विचारा मनाला, कोण आहे कुणाचे विचारा मनाला. इष्ट मित्र नातेवाईक आज आले शोक सभेला, इष्ट मित्र नातेवाईक आले शोक सभेला, कधी नाही भेटले आईला, कधी नाही भेटले तेही लागले गुण गायला. कोण आहे कुणाचे विचारा मनाला, कोण आहे कुणाचे विचारा मनाला. दामोदरा पाठी विश्वासाचे खरे बोल पटतील का हो जनाला, विश्वासाचे खरे बोल पटतील का हो जनाला. अरे कोण आहे कुणाचे विचारा मनाला, कोण आहे कुणाचे विचारा मनाला. नमो बुद्धाय, जय भीम.
सुनील पगारे साहेब.
हॅलो, वेळेकाळाचं आणि परिस्थितीचं ध्यान राखून मी आणि माझ्या कुटुंबाच्या वतीने शशिकला मल्हारी जावळे यांना पुण्यानुमोदनानिमित्त श्रद्धांजली अर्पित करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.